Hi, this is Z P P Daudgaon, and today we are starting our regular activity One Day One Structure, and today is day Today is day four.
Four.
Today we are learning one structure of W H word, and that W H word is whose. आज आपण एका डब्ल्यू एच वर्डचं स्ट्रक्चर शिकणार आहोत. डब्ल्यू एच वर्ड म्हणजे डब्ल्यू एच पासून तयार होणारे क्वेश्चन्स. त्यातला डब्ल्यू एच वर्ड आहे Whose. आता हुजचा अर्थ काय रे? कोण सांगतो मला हुजचा अर्थ? हा, सांगा.
कोणाचा, कोणाची, कोणाचे.
शाबास. हुजचा अर्थ बघा, कोणाचा, कोणाची, कोणाचे.
कोणाचे.
बघा, पहिल्यांदा हुजचा अर्थ समजून घ्यायचा आहे आपल्याला. कोणाचा, कोणाची, कोणाचे, Whose. आणि हुजची स्पेलिंग बघा, W H O S E, whose. आता आपल्याला Whose पासून प्रश्न तयार करता येतील. मी आज Whose का घेतलं? कारण आपण धिसचे वाक्य तयार केलेले, तर मग या प्रश्नांमध्ये उत्तर आपल्याला धिसला घेऊन द्यायचं आहे. म्हणून आपल्याला आपण आज हुजचं काय करत आहे? स्ट्रक्चर शिकत आहे. जर मला म्हणायचं असेल की ही वही कोणाची आहे, तर मी हुजचा प्रश्न कसा तयार करेल? Whose notebook is this? म्हणा मोठ्यानं.
Whose notebook is this?
Whose notebook is this?
Whose notebook is this?
Stand up. What is your name?
My name is Jagdish.
Okay, Jagdish. आता ही वही जगदीशची आहे असं उत्तर तुम्हाला द्यायचंय. कसं म्हणून देणार तुम्ही? चला, कोण देतं? Whose notebook is this? हा, yes Omkar.
This is her.
This is शाबास, This is Jagdish notebook.
Jagdish Jagdish notebook. Notebook.
आलं का लक्षात? आणि तुला जर मी विचारलं, Whose notebook is this, तर तू काय म्हणशील?
This this is my notebook.
हा, म्हण मोठ्यानं. मोठ्यानं म्हण.
This is my notebook.
शाबास, This is my notebook.
My notebook.
लक्षात यायले का तुम्हाला? कळाले का? हा म्हणला, This is my notebook आणि ही त्याची आहे. आणि तो काय म्हणला? This is Jagdish notebook. उत्तर आपण धिसच शिकलेलो आहोत. बघा, आता बसा खाली. बघा, आता एक प्रश्न मी इथं तयार केलेला आहे. बघा, Whose pen is this? बघा, ही पेन आहे आणि मी विचारले, Whose pen is this? म्हणजे ही पेन कोणाची आहे? आता ही पेन कोणाची आहे? आयुषची. मग तुम्ही सगळ्यांनी मिळून उत्तर काय देणार? This is Ayush pen. सांगा बरं मग आता, Whose pen is this?
This is
This is Ayush pen. आणि स्टँड अप. आता तू काय उत्तर देशील? Whose pen is this?
This is my pen.
शाबास, This is my pen.
My pen.
आता उभा राहा.
अं, समर्थ उभा आहे. आता तुला म्हणायचंय ही त्याची पेन आहे, ही त्याची पेन आहे, तर तू कसं म्हणशील? Whose pen is this? This his.
This is his pen.
मोठ्यानं म्हण.
This is his pen.
This is his pen.
His pen.
चला बसा खाली. बघा आता, आता इथं पेनच्या जागेवर आपण वेगवेगळ्या वस्तू टाकून हुजचे वाक्य तयार करू शकतो. जसं हे दप्तर कोणाचं आहे, कसं म्हणणार इंग्लिश मध्ये सांगा सगळ्यांनी मिळून. Whose school bag?
Whose school bag is this?
म्हणा मोठ्यानं.
Whose school bag is this?
हा, आता तुम्हाला म्हणायचंय की हा चष्मा कोणाचा आहे. चष्म्यासाठी शब्द काय? गॉगल. काय? गॉगल. चला म्हणा मग, Whose goggle is this? म्हणा मोठ्यानं.
Whose goggle is this?
हा, आता बघा हा बेल्ट आहे, हा बेल्ट कोणाचा आहे सांगा बरं. कोण सांगतं हात वर करून? हा बेल्ट कोणाचा आहे इंग्लिश मध्ये कोण सांगतं? फक्त पेनच्या जागेवर बेल्ट टाकायचं, पेनच्या जागेवर फक्त बेल्ट टाकायचं, बाकी काही अवघड नाही. हा सांग बेटा, Whose belt?
Who's this belt? Whose belt is this?
म्हणा मोठ्या ना,
Whose belt is this?
म्हण मोठ्या ना.
Belt is this? Whose belt is this?
बघा आता हा मोबाईल कोणाचा आहे कसं म्हणणार इंग्लिश मध्ये?
Whose mobile is
Whose mobile is this? आणि तुम्हाला जर म्हणायचं असेल की हा गरुड सरचा मोबाईल आहे तर कसं म्हणणार?
this?
This is.
Garud's mobile.
बघा इथे वाक्य दिले, Whose mobile is this? काय अर्थ झाला? हा मोबाईल कोणाचा आहे? आणि उत्तर काय झालं? This is Garud sir's mobile. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या वस्तू विचारण्यासाठी हुजचा वापर करू शकता. जसा हा वर्ग कोणाचा आहे कसं म्हणणार? Whose class is this? म्हणा मोठा ना.
Whose class is this?
ही शाळा कोणाची आहे? Whose school is this? म्हणा मोठा ना.
Whose school is this?
Whose school is this? अशा प्रकारे हुजचा वापर करू शकतो आपण आणि वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बनवू शकतो आणि धिसचाच वापर करून आपल्याला त्याची उत्तरं द्यायची आहे. आलं का लक्षात? कळतंय का तुम्हाला? हा, फक्त ती वस्तू आपल्या जवळ पाहिजे, लांब असेल तर मग आपल्याला दॅट वापरावं लागेल. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे तुम्ही तीस वाक्य करून यायचे आहे. This is Z P P S Daudgaon. Today we learn the structure of whose and we learn the answers of whose. So write down thirty questions of whose and thirty answers of whose. So we will meet with tomorrow, sorry, we will meet tomorrow with new structure. Thank you so much for watching our video. Thank you.